नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा. आपण बघत असाल की भारताचा जो बेसिक ढाचा जो आहे ते सर्व जाती धर्म सर्व भाषा बोली याला घेऊनच भारत हे मजबूत राष्ट्र झालेलं आहे. आणि हे मजबूत राष्ट्र असताना या ठिकाणी आपण बघितलं असेल की झारीचे काही शुक्राचार्य जे असतात तशा प्रकारचे काही अधिकारी कर्मचारी हे चुकीच्या पद्धतीने आदेश काढून भाषा भाषामध्ये आणि जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचे काम या ठिकाणी होतोय. आज खरं म्हणजे आपण ज्या विषय घेऊन आज जिल्हा परिषदला, CO मॅडमला आणि शिक्षण अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आलो होतो ते विषयसुद्धा तेवढाच गंभीर आहे. अख्ख्या भारतामध्ये कुठं होत नसेल तशा प्रकारचं काम आज या ठिकाणी शिक्षण विभागाच्या मार्फत मंत्रालयात काही बसणारे काही बदमाश अधिकारी आणि त्यांचे काही कर्मचारी करू लागले आहेत. एकीकडे आपण बघताय की उर्दू भाषा असेल, हिंदी भाषा असेल, मराठी असेल, कन्नड असेल, या भाषेला आपण चांगल्या प्रकारचा दर्जा देऊन या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करतो. परंतु एखाद्या उर्दू शाळेमध्ये इतर गैर उर्दू भाषा असणाऱ्या शिक्षकाची नेमणूक करणे म्हणजे उर्दू भाषेला संपवणं, त्याचबरोबर मराठी जो शिक्षक आहे त्याला सुद्धा संपवण्याचं काम या ठिकाणी शासनाकडून आणि काही अधिकारी कर्मचाऱ्याकडून होत असल्याचे दिसत आहे. आपण बघितलं असेल सिद्धापूर असेल, त्याचबरोबर सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जवळपास 12पेक्षा जास्ती उर्दू शाळामध्ये गैर उर्दू असणाऱ्या, ज्याला काही उर्दूचं ज्ञान नाही अशा शिक्षकाची त्या ठिकाणी निवड केलेली आहे. मी सर्वप्रथम अशा प्रकारचा आदेश काढणाऱ्या त्या अधिकारी कर्मचाऱ्याचा आणि शिक्षण विभागाचा, शिक्षण मंत्र्याचा या माध्यमातून निषेध करतो. येत्या 8 दिवसामध्ये जर अशा प्रकारचा फरमान जर वापस घेण्यात आला नाही तर जो कोणी अधिकारी कर्मचारी मंत्रालयात बसून अशा प्रकारचा जर आदेश काढत असेल तर त्याला मंत्रालयात घुसून प्रहार ठोकल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगतो. पुन्हा एकदा शासनाला इशारा देतो की कुठलीही भाषा असेल त्या भाषेचा तिरस्कार करण्याचं काम जर शासन म्हणून तुम्ही करत असाल तर आम्ही शासनाचा सुद्धा निषेध करून शासनाच्या विरोधात मंत्रालयासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही या माध्यमातून सांगतो.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी JAY NAGRI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.